बदलापूरच्या शाळेत बालिकांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी जलदगती न्यायालयात खटला चालवून नराधमाला लवकरात लवकर शिक्षा केली जाईल, अशी ग्वाही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या प्रकरणाशी संबंधित कोणालाही सोडलं जाणार नाही, असं त्यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. या प्रकरणी वरिष्ठ सनदी अधिकारी आरती सिंग यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले. हे पथक तपासात दिरंगाई झाली का किंवा इतर काही घटना लपवण्याचा प्रयत्न झाला का याचा तपास करेल. जर त्यात कोणीही दोषी आढळलं तर त्याला सोडलं जाणार नाही, असं ते म्हणाले. झालेली घटना अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी असून सरकार संपूर्ण संवेदनशीलतेनं हे प्रकरण हाताळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
विचार केलेला आहे. ही अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे. या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे. आम्ही तात्काळ या संदर्भात senior I P S officer Aarti Singh, ज्या आय जी लेवलचे ऑफिसर आहेत, त्यांना नियुक्त केलेलं आहे. महिला I P S अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जिथे कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे. या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल.
जितक्या जलदगतीनं पीडिता आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देता येईल ते सरकार करेल. जन आक्रोश समजण्यासारखा आहे. दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी जनतेची मागणी आहे. मात्र कायद्यानुसार जे करणं शक्य आहे ते करून दोषींना कठोर शिक्षा होईल हे सुनिश्चित करू, असं फडणवीस म्हणाले. हा अत्यंत संवेदनशील मुद्दा असून विरोधकांनी यावर राजकारण करू नये, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.